नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. लज्जास्पद बाब जी आहे आता सध्या प्रशासनाला आणि पालिकेला या ठिकाणी वाटली पाहिजे. हा जो शनीनगरचा पूल आहे तो वाहून गेलेला आहे. नशीब या ठिकाणी काही जीवितहानी जी आहे ती झालेली नाहीये. मात्र आपण जर बघत असाल तर प्लायवूडचा पूल बनवण्यात आला होता. इथे भिंत बघा किती आहे, सुरक्षा भिंत जी असते तिच्यावरती ओलांडून पाणी आता सध्या बाहेर आलेलं आहे. त्या ठिकाणी जाण्याचा जो संपर्क आहे नागरिकांचा तो देखील तुटलेला आहे. म्हणजे प्रशासनाला आणि पालिकेला लाज वाटेल अशी बाब या ठिकाणी घडलेली आहे. आपण मोठ्या मोठ्या शहरांमध्ये बघत होतो, ग्रामीण भागांमध्ये बघत होतो, पूल वाहून गेला, त्याच्यावरचे नागरिक वाहून गेले, परंतु आता ही काय आहे, ही बदलापूरची परिस्थिती आहे. गेले कित्येक दिवसांपासून आपले बदलापूर आम्ही जीव तोडून मागणी करतोय की इथे तुम्ही व्यवस्थित पूल बांधा. कितीतरी लोकप्रतिनिधींनी इथे मागणी केली, परंतु त्यांच्या मागणीकडे देखील दुर्लक्ष केलेले आहे. आता कुठे आहेत पालिकेचे अधिकारी? इथे या आणि हा जो पूल आहे तिथे कुठे वाहून गेलाय का बघा. आपल्यासोबत इथले जे आहेत स्थानिक काही नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक, तेच इथे आलेत, परंतु लज्जास्पद बाब म्हणजे मुख्य अधिकारी देखील इथे आलेले नाहीयेत. म्हणजे तुम्ही काय फक्त पगार घेतात का? नागरिकांच्या जीवाशी सर्रासपणे इथे खेळ सुरू आहे. एकही लोकप्रतिनिधी आपल्याला दिसत नाहीये. मात्र फक्त भाजपाचे माजी नगरसेवक आपल्याला सध्या इथे दिसतात, राजेंद्र घोरपडे सर आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार सर, सर्वप्रथम तुमचं कौतुक, इथे एकही लोकप्रतिनिधी नसताना आपण इथे आलेले आहात. काय बोलायला, याच्यात चुकी कोणाची आहे?
मी सकाळी 6:30 वाजल्यापासून या परिसरामध्ये फिरतोय. Shaninagar, Monand Nagar, Hendrepada, Anjalinagar, Krishna estate, river park आणि तुमचा रमेशवाडी परिसर.
इकडून या दादा.
खरं तर पाऊस या 1.5-2 तासामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पडतोय आणि बदलापूर शहरामध्ये पाऊस जास्त असल्यामुळं या नाल्याला पाणी जास्त आलेलं आहे. मी नदीवरती सुद्धा आता जाऊन आलो, तत्पूर्वी एक 15-20 मिनिटापूर्वी. नदीला सुद्धा साधारण एक 15-16 मीटरची हाईट आहे, एवढं पाणी आहे. पण 18 मीटरची हाईट जर झाली तर नदीचं पाणी हे शहरामध्ये घुसतं आणि मग पूर परिस्थिती निर्माण होते. परंतु या नाल्याला जो काही आता पाणी आहे आणि त्याच्यातून जो काही आता इथे जो काही एक कसला तरी पूल बांधला होता, त्याला काहीतरी तुम्ही म्हणता प्लायवूड, हा प्लायवूडचा, तो तर पोरखेळच आहे.
दादा, हा जो पूल वाहून गेला याला जबाबदार कोण? प्लायवूडचा पूल
प्लायवूडचा पूल मी तर कुठे बघितला नाही एवढ्या मोठ्या नाल्यावरती, कारण हा शहरातला सगळ्यात मोठा नाला आहे. आणि जेव्हा मुख्य पुलाचं काम चालू आहे RCC, तेव्हा त्याला पर्यायी म्हणून जेव्हा पूल बांधला होता तो उन्हाळ्यात त्यांनी प्लायवूडचा पूल बांधला होता आणि तो कधीही टिकणार नव्हता हे आम्हाला पण माहित होतं. परंतु नगरपालिकेचे अधिकारी जे आहेत म्हणजे इंजिनियर, त्यांना थोडं समजलं पाहिजे की आपण नागरिकांच्या जीवाशी कसं खेळतोय. आणि हा पूल एका झटक्यात वाहून गेला. आता दिसणार पण नाही तुम्हाला. आता लोकांचे जाण्या येण्याची येथे प्रचंड हाल होतील आणि याला पालिकाच जबाबदार आहे. आणि मी त्या दिवशी मुख्याधिकाऱ्यांना इथे आणलं होतं स्वतः. इथे एका कॉन्ट्रॅक्टरनी 40 फुटा आतमध्ये नाल्यामध्ये भिंत बांधलेली आहे. म्हणजे टाटा लाईनच्या लगत भिंत बांधायला पाहिजे होती, संरक्षक भिंत. खरं तर भिंत बांधायला काम करायलाच नव्हतं पाहिजे. या ठिकाणी 140 कोटी रुपयाचं स्ट्रॉम ड्रेन वॉटरचं आपलं काम मंजूर झाले. एका महिन्यामध्ये आपल्याला तिथे वर्क ऑर्डर भेटून या संपूर्ण बदलापूर शहरातील मुख्य नाल्याला आपण ते कव्हरिंग करतोय, RCC करतोय आणि त्यात हे 1.5-2 कोटी रुपये आपण व्यस्त घालतोय, फुकट घालवतोय. परंतु बांधली तर बांधली भिंत, परंतु जिथे ज्या मनोहर विकासच्या समोर जिथे भिंत तुटलेली आहे, 2 वर्ष झालेली, तिथे भिंत न बांधता भलतीकडे जिथे भिंत बांधली होती त्यालाच वरती लेप केलेला आहे आणि तो अतिशय चुकीचा केला होता. मी मुख्याधिकारी स्वतः त्यांना व्हिजिट जागेवरती आणलं होतं आणि त्या भिंतीमुळे आता 40 फूट भिंत नाल्यात असल्यामुळे हे पाणी या ठिकाणी जे मागच्या बाजूला तुम्हाला दिसतंय ते त्याच्यामुळे जास्त दिसतंय आणि ही पालिकेची चूकच आहे. त्यांनी ती सुधारली पाहिजे, ती भिंत त्वरित काढायला पाहिजे आणि पुढे भिंत बांधायला पाहिजे.
आता समजा या पुलावरून कोणी वाहून गेलेला असेल, आपल्याला माहित नाही अजून, कोणी गेलेला असेल तर याला जबाबदार कोण असेल सर, काय वाटतं?
आणि पुलावरती कोणी वाहून जाऊ नये, कारण कोणाचा एखाद्याचा जीव जाणं हे बरोबर नाही. पण तर गेलं तर पालिका त्याला जबाबदार आहे, कारण अशा प्रकारचा पूल हा एवढ्या पाण्यात राहूच शकणार नाही. तर ते पालिकेला लक्षात यायला पाहिजे. इंजिनियर लोकांनी इथे येऊन त्यांची गाडी उभी करायला पाहिजे आणि इथे लोक पण उभी करायला पाहिजे की बाबा इथे धोकादायक, इथे कोणी जाऊ नका, असं करायला पाहिजे. पालिकेच्या अधिकाऱ्यांनी लवकर या. मी आता लगेच मुख्य अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांना इथे माणसं बोलायला प्रयत्न करतो.
धन्यवाद. आपल्या मोबाईलमध्ये आज चार्जिंग कमी आहे, आपण लवकरच पार्ट 2 करणार आहोत. तत्पूर्वी आपण नेहमी जे आहे समस्या मांडत असतो आणि मुख्याधिकारी जे आहेत आपल्याला बोलतात, आपल्या बदलापूरला बोलतात की तुम्ही चुकीच्या बातम्या दाखवतात, तुम्ही आमची बाजू मांडत नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला सहकार्य करणार नाही. आता काय तुमची बाजू मांडायची आम्ही? हा पूल वाहून गेलेला आहे. 10 वेळा येऊन स्वप्नाली आपले बदलापूर आम्ही इथे लाईव्ह केला होता. मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला नगरपालिकेची पायरी सुद्धा चढू दिली नाही. बोलतात तुम्ही चुकीच्या बातम्या दाखवता. हा पूल वाहून गेलेला आहे, याला जबाबदार कोण? खऱ्याप्रमाणे पत्रकारिता करणं सुद्धा आता चुकीचं झालं आहे का? हा पूल वाहून गेला, प्रायव्हेटचा पूल बांधतात तुम्ही, फुकटचा पगार घेतात, इंजिनियर आहात तर कोण आहात, UPSC MPSC परीक्षा पास करून तुम्ही येतात आणि प्रायव्हेटचा पूल बांधतात. हे जे लोक आहेत तिथे बसले आहेत, सर्रासपणे यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. इथे स्थानिक लोकप्रतिनिधी कोणी दिसत नाहीये. दादांचा जो एरिया आहे तो हेंद्रेपाडा परिसर आहे, त्यांचा काय संबंध इकडे? तरी सुद्धा ते इथे आलेत, मग तुम्ही कुठे गेलात? अतिशय भयानक परिस्थिती जी आहे ती सध्या झालेली आहे बदलापूर शहराची. हा प्लायवूडचा पूल बांधणं म्हणजे जे डोके आहेत आपल्या गुडघ्यात आहेत का कुठे आहेत, खरंच हा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. जर या ठिकाणी एखाद्याचा जीव गेला असता तर याला जबाबदार कोण? प्लायवूडचा पूल बांधला आणि तो वाहून गेलेला आहे, मात्र काही जीवितहानी झाली की नाही याची अद्यापही अपडेट नाहीये आणि ते मिळणारही नाही, कारण एवढ्या पुलामध्ये जर कोणी वाहून गेलं तर ते कसं समजणार?
तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला नक्कीच देत चला. या ठिकाणी एकही पालिकेचा अधिकारी अद्यापही दिसत नाहीये. मग तुम्ही काय करतात? फक्त पालिकेची चांगली भिंत बांधतात, नवीन पालिकेमध्ये तुम्ही राहायला जातात, फक्त पगार घेतात, तो पण सर्वसामान्य जनतेचाच पैसा आहे. आणि ज्या वेळेला अशा काही घटना उद्भवतात, कमीत कमी तुम्ही त्या वेळेला तरी इथे यायला पाहिजे. बदलापूरकरांनी जे आहे आता ज्या वेळेला तुम्ही पालिकेत जातात किंवा ज्या वेळेला तुम्ही मतदान करणार आहात, 100 वेळेला विचार करून मतदान करा. आणि आपण प्रत्येक वेळेला जी खरी घटना आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. हा शनीनगरचा पूल इथे होता, बघा हा पूल आहे, हे जे दिसतंय ना हे, हा पूल आहे आणि तो आता वाहून गेलेला आहे. नशीब त्याच्यामध्ये कोणी नव्हतं इथे, का होतं का नाही ते पण माहित नाही अजून आपल्याला, त्याची माहिती मिळणार आहे आपल्याला. तुम्ही सांगा, आम्ही चुकीचं बोलतो आहे का? आज आपला जो आक्रोश आहे तो आक्रोश चुकीचा आहे का? वारंवार आपण ज्या वेळेला लाईव्ह करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला आपल्याला थांबवण्यात आलं, अडवण्यात आलं. कितीतरी समस्या आमच्यावरती उद्भवल्या. आम्हाला पालिकेत एंट्री सुद्धा दिली नाही, आम्हाला बॅन केलं पालिकेमध्ये की तुम्ही का पूल दाखवता वारंवार. पण तो पूल गेला ना वाहून, आता तो पूल वाहून गेला. आता हे दादा काय करतायत तिकडे? मोठ्या मोठ्या संरक्षण भिंती पाहिजे होत्या इथे. बदलापूरकरांचा पैसा घेऊन देखील बदलापूरकरांना सुविधा मिळत नाही. हाच आहे बदलापूर शहराचा विकास. आणि जे मुख्य अधिकारी बसले पालिकेमध्ये, त्यांनी या एकदा तरी आलेत का तुम्ही इथे पाहणी करण्यासाठी? आज आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतो सामान्य जनतेकडून, तुम्ही इथे आलात का? तुम्ही कधी येणार आहात इथे? आणि नसेल येणार तर याच्यावरती जर हा जो पूल वाहून गेलाय त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल? आणि ही सत्य परिस्थिती आम्ही दाखवणार. हे फक्त आपले बदलापूर करू शकतं, दुसरं कोणी नाही, आम्ही करणार. स्वतंत्र दिनाच्या दिवशी मुख्याधिकाऱ्यांनी मोठी मोठी भाषणं दिली. बदलापूर शहराचा विकास पहिल्यापेक्षा आता जास्त झाला आहे. कुठे झालाय तुमचा विकास? अहो वाहून गेला तो विकास तुमचा, बघा वाहून गेलाय तो विकास. हे बघा, हा पूल आहे शनीनगरचा पूल, तो वाहून गेला. हे उंदीर बघा एकावर एक येऊन बसले तिथे बिचारे. संरक्षण भिंत मोठी पाहिजे होती. पूल जो आहे, जुना पूल तुम्ही तोडला, नवीन पूल बांधायच्या आधी जुना पूल तोडून ठेवला. काय आहे हे? बदलापूरकरांचा पैसा घेऊन बदलापूरकरांच्या सुरक्षेसोबत खेळ सुरू आहे. हाच पुलावरचा आपण लाईव्ह केला होता, आम्ही लाईव्ह केला होता तो म्हणजे ग्रीन कार्पेट वरून तुम्ही आता चालू शकता. त्यावेळेला कित्येक समस्यांना सामोरे जावं लागलं होतं. जे बोलत होतो तेच झालं. आता तरी जागे व्हा बदलापूरकरांना आणि मतदान करताना 10 वेळेला विचार करा.
तुमच्या प्रतिक्रिया नक्की येऊ द्या. शनीनगर चा जो पूल आहे तो वाहून गेलेला आहे, त्या नागरिकांचा जो आहे संपर्क तुटलेला आहे. आपण काही क्षणार्धामध्ये पुन्हा लाईव्ह येऊया आणि इथले अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवूया. आवाज बसलेला आहे माझा आता. ट्रेन सुद्धा ज्या आहेत बंद झालेल्या आहेत. पूर परिस्थिती काही निर्माण झालेली नाहीये, मात्र तरी सुद्धा ही परिस्थिती आहे. विचार करा, जर पूर परिस्थिती निर्माण झाली तर काय होईल? इथे उभं राहण्यासाठी सुद्धा आपल्याला जागा मिळणार नाही.
मागच्या वर्षी 10 खड्डे होते, आज 5 खड्डे.
आणि मुख्याधिकारी भाषण करतात, मागच्या वर्षी 10 खड्डे होती, म्हणजे मागच्या वर्षीच्या कंपॅरिझन मध्ये आता खड्डे कमी झाली. अरे हे बघा येऊन इथे तुम्ही, बदलापूरकरांच्या सामान्य जनतेचा प्रश्न आहे हा, तो आधी सोडवा आणि इथे तुमच्या गाड्या आणा आणि त्यानंतर काय असेल ते उपाययोजना करा. आतापर्यंत एकही जण इथे आलेला नाहीये, कोणीही पालिकेचा अधिकारी इथे आलेला नाहीये. हे बघा, फक्त सर्वसामान्य जनता आपल्याला दिसते इथे, एकही पालिकेचा अधिकारी नाहीये. मोठी मोठी आश्वासनं दिली होती मागे की आम्ही लवकरात लवकर जे आहे इथे काय काम करणार आहोत. आता हा पूल वाहून गेलाय, काय करणार आहात तुम्ही बोला.
क्लाउडवर ग्रीन घास, क्लाउडवर ग्रीन घास टाकणे.
हा हो, क्लाउड वरती जे आहे यांनी ग्रीन घास टाकली होती, इथे ग्रीन कलरची मॅट टाकली होती, त्याला आपण नाव दिलं होतं सेलिब्रिटी पूल. आपल्या बदलापूरचा सेलिब्रिटी पूल हा वाहून गेलेला आहे, सेलिब्रिटी पूल हा वाहून गेलेला आहे आणि आता इथे संपर्क तुटलेला आहे येण्या जाण्यासाठी. आता यांना जागा नाहीये, त्यांना त्या साईडने जावं लागणार आहे. हा बघा, हाच आहे तो पूल जो वाहून गेलाय, हा पूल आहे सध्या. विचार करा याची अवस्था किती भयानक असेल. हाच तो पूल आहे. आलो आलो, कुठून येऊ? येतो, चला त्या साईडने जाऊया, त्या नागरिकांना बोलायचं आहे.
नाही, आता बंद.
मोबाईल लवकरच आम्ही आता पार्ट 2 करतो आहे, तोपर्यंत बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.